आणि खासदार शपथ देखील घेतला असा आपण आजपासून संसदेच अधिवेशन सुरू साधारण तीन दिवस नवीन खासदारांचा शपथ विधी हा कार्यक्रम चालतो आज इंडिया आघाडीचे सर्व खासदार लोकसभेचे नवीन निवडून आले ते संसदेच्या आवारातील गांधी पुतळ्याजवळ जमतील मूळ गांधी पुतळा नंतर त्यांनी आता गांधींचा पुतळा हलवलाय तिथून तिथे जमतील आणि दोनशे चाळीस खासदार एकत्र एक संसदेमध्ये प्रवेश करतील आणि प्रवेश करताना प्रत्येकाच्या हाती संविधानाची प्रत असे दोनशे चाळीस संविधानाच्या प्रती प्रत्येक खासदाराच्या हाती असतील आणि संविधान रक्षणासाठी कटिबद्ध आम्ही आहोत हा संदेश घेऊन दोनशे चाळीस खासदार हे संसदेमध्ये प्रवेश करतील आता मोदी शहा आणि त्यांच्या ईस्ट इंडिया कंपनीला कळेल विरोधी पक्ष काय असतो ज्या विरोधी पक्षाला गेल्या दहा वर्षामध्ये चिरडण्याचा दडपण्याचा प्रयत्न केला तो विरोधी पक्ष एक प्रचंड ताकद घेऊन संसदेमध्ये जातो मोदी आणि शाह समोर दहा वर्षात प्रथमच विरोधी पक्ष नेता असेल आणि तो त्यांच्या समोर पहिला वाकार भाषलेला असेल काँग्रेसचे शंभरापेक्षा जास्त खासदार आम्ही सगळे मिळून दोनशे चाळीस हे दोनशे चे दोनशे पंच्याहत्तर कधी होतील हे मोदी शहाना कळणार सुद्धा नाही पण अजून विरोधी नाव नाही ना लोकशाही संविधान या मार्गाने काही निवडी करायची असतात ही काय त्यांच्या आमची ईस्ट इंडिया कंपनी नाही ना कोणाला ना। कधी नेमलं बहुमत नसलं तरी प्रधानमंत्री पदाची शपथ घेतली नेऊ तर वायकरांना शपथ दिली नाही अशी आपली मागणी होती असा आहे की त्यांनी उद्या शपथ दिली या देशामध्ये जर कायदा असेल संविधान असेल तर वायकरांना शपथ दिली जाणार नाही अत्यंत घोळात घोळ घालून त्यांचा विजय जाहीर केलेला आहे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे अशा वेळेला आम्ही कळवलेला आहे निवडणूक आयोगाला आणि लोकसभा सचिवालया अत्यंत वादग्रस्त पद्धतीने निकाल लावण्यात आलेला आहे लोकांच्या मनात संशय आहे तर तुम्ही शपथ देऊ नका आता पाहू पाहूया कायद्याचं आणि किती पालन होता येते दोनशे चाळीस खर्च काय करते पाहू ना ने आता आम्ही पाहू तर लोकभावना लढपण्याचा प्रयत्न केला तर आम्ही एकत्रित आवाज उठवून आता आवाज घुमणार ना आता पार्लमेंट मध्ये मोदी शहांचा आवाज नाही जाणार दोनशे चाळीस इंडिया इंडिया खासदारांचा आवाज चाल काल मुख्यमंत्री भोंगा धोंगाना बांबू लावला पाहिजे एक अशा पद्धतीचं अप्रत्यक्षपणे चित्ता आपल्यावरती करू द्या करू द्या सध्याचे मुख्यमंत्री हे घटनाबाई आहेत जे कायदेशीर हे सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं आहे तरीही हे सरकार निर्लज्जपणे महाराष्ट्राचा बोकांडी मोदी आणि शहांनी बसवलाय बांबू खरं म्हणजे लोकसभा निवडणुकीत त्यांचा लागलेला आहे लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांच्या महायुतीला आम्ही सगळ्यांनी मिळून जो बांबू घातलेला आहे तो बांबू अजून निघालेला नाहीये तो काढण्याचा ते प्रयत्न करतायत त्याच्यामुळे त्यांना स्वप्न सुद्धा बांबू बांबू दिसतो एवढा आतमध्ये गेलेला आहे तो बांबू आणि विधानसभेला हा बांबू आरपार जाईल हे लिहून घ्या आणि ह्याच बांबूचे फटके या सगळ्या गद्दारांना लोक रस्त्या रस्त्यावर मारतील त्यांनी आता बांबूची त्यांना आठवण झालीच आहे या बांबूचे खूप बाय प्रॉडक्ट्स आहेत असं म्हणतात ते बरं का आता या सगळ्या बाय प्रॉडक्टचे प्रयोग त्यांच्यावरती होणार आहेत ऑलरेडी एक बांबू जो घेतलेला आहे गेलेला लोकसभेला तो कसा काढावा ऑपरेशन करून काढावा की खेचून काढावा फडणवीसांनी हा की मोदी शाह त्यांना बांबू घालतायत तर या आता बांबूवरती ते आता अभ्यास करतील आणि कदाचित त्यांना बांबूवरती अभ्यासावरती एखादी डिग्री मिळू शकते बोगस विधानसभा निवडणुकीपूर्वी अर्थसंकल्प मांडला जाणार आहे तर पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून म्हणा किंवा काय महायुतीच्या आमदारांना भरघोस निधी दिला अशी चिन्ह आहे महायुतीच्या आमदारांना भरघोस निधी देण्यापेक्षा कांदा उत्पादक दूध उत्पादक शेतकरी बरं का तो संघर्ष करतोय त्याला देण्याचा प्रयत्न करा साहेब पुणे तेलंगणामध्ये सरकारनं शेतकऱ्यांची पुन्हा एकदा कर्ज माफी केलेली आहे आमची मागणी आहे माननीय उद्धव साहेबांची पुन्हा एकदा शिवसेनेची या राज्यातील शेतकऱ्यांना पुन्हा एकदा कर्जातून मुक्त करता येईल का बर का हे महायुतीच्या लोकांना हे टक्केवारीत पैसे देण्यापेक्षा खोके खोके तुम्ही शेतकऱ्यांचा विचार करणार आहात की नाही दूध उत्पादक कांदा उत्पादक सगळ्यात जास्त आत्महत्या महाराष्ट्रात सुरू आहेत याबद्दल जर मुख्यमंत्र्यांना बांबू घालायचा असेल ते बांबू घालू मुख्यमंत्री विधानसभेच्या लोकसभेचा निकालाचा तर त्या बांबूचं काय करायचं त्यासाठी ते गेलेले निघत नाही बांबू पुण्यामध्ये उमेदवार आहे शिक्षक मतदारसंघाचे त्यांच्यावर आरोप झाले व्हिडिओ व्हायरल झाले कि ते वाटत आहेत शिक्षण बघा हे जे सरकार आहे महाराष्ट्राचं सध्याचं मुख्यमंत्री म्हणजे सरकार हेच मुळे भ्रष्टाचाराच्या पैशातून निर्माण झालं त्यांचं धोरण असं आहे पैशातून सत्ता सत्तेतून पैसा पुन्हा पैसा पुन्हा सत्ता प्रत्येक निवडणूक हे त्या पैशाच्याच मोजमापानं करतायत मग विधान परिषद असेल शिक्षकांच्या असेल पदवीधरांच्या असेल माणसं आणि मतं विकत घ्यायची हे त्यांचं धोरण आहे त्यानुसार त्यांनी नथी वाटल्या असतील साड्या वाटल्या असतील अजून काय वाटल्या असतील पण शिक्षक स्वतःला बाजारात उभं करून येणार नाही विकण्यासाठी या नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये संदीप गोपाळराव गुळवे हे महाआघाडीचे उमेदवार शिवसेनेचे उमेदवार हे प्रचंड मताधक्याने पहिल्या फेरीमध्ये विजयी होतील इतकंच नव्हे तर महाराष्ट्रातल्या विधान परिषदेच्या सर्व जागा मुंबईमध्ये अनिल परब पदवीधर मतदारसंघ शिक्षक मतदारसंघात जमो अभ्यंकर नाशिकमध्ये गुळवे पाटील संदीप गोपाळराव गुळवे आणि कोकणामध्ये रमेश किर हे महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होत आहेत साहेब निवडणूक आयोगाला हे सगळं दिसत नाही व्हिडिओ व्हायरल होत आहेत व्हिडिओ ट्विट करत आहेत निवडणूक आयोग बरं येणार निवडणूक आयोग हा ईस्ट इंडिया कंपनी गुजरातचा नोकर आहे बरं का ईस्ट इंडिया कंपनी गुजरात त्यांच्या नोकरीवर असल्यामुळे त्यांना दिसत नाही आरोप करू द्या ना आम्ही नाशिकला येऊन याच हॉटेल मध्ये काय चाललं होतं आपल्याला माहिती आहे त्याच ड्रगच्या पैशातून त्याच ड्रगच्या च्या पैशातून सध्याच्या सरकारचे खिस्ते भरले जात आहेत वारंवार हे आम्ही आरोप नाही केले आम्ही पुरावे दिलेले आहे यांना पाठिंबा देणारे यांना पाठबळ देणारे पोलीस प्रशासन आमदार आणि खासदार हे कोणत्या पक्षाचे आहेत हे समोर आलेले आहे तर संजय राऊतांनी ड्रग्सच्या मुद्द्यावरून सरकारवर हल्लाबोल केला ड्रग्सच्या पैशातून सरकारचे खिसे भरले जात आहेत असं त्यांनी म्हटलंय दुसरीकडे अधिवेशन संसदेचं सुरू होतंय आणि त्या वेळेला दोनशे चाळीस ते दोनशे पंच्याहत्तर खासदार कधी होतील हे मोदींना कळणार नाही असं म्हणत एक सूचक वक्तव्य संजय राऊतांनी केलंय दहा वर्षात पहिल्यांदाच विरोधकांचा आवाज वाढलेला आहे विरोधी पक्षनेता लोकसभेत दिसणार आहे असंही संजय राऊतांनी म्हटलं आहे